नमस्कार, मी रोहिणी स्वागत करते तुमचं Rohini Pharmacist या चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत Rabiprazol 20 mg बद्दलची संपूर्ण माहिती. तर Rabiprazol 20 mg हा ड्रग सामान्यतः पित्तनाशक म्हणून काम करतो, म्हणजेच ॲसिडिटी. तर त्याचबरोबर पोटात दुखणे, पोटात गॅस होणे, तसेच हर्निया, त्याचबरोबर झॉलिंगर एलिसन सिंड्रोमा, तसेच छातीत जळजळणे, मळमळणे, उलटी होणे यासाठी या टॅबलेटचा आपण वापर करू शकतो. तर डॉक्टर तुम्हाला या गोळीचा डोस देताना दिवसातून एकदा जेवणा अगोदर ही गोळी एक गोळी दिली जाते. लक्षात ठेवा, ही गोळी जेवणा अगोदर अर्धा तास आधी एकच गोळी घेतली जाते. तर आता आपण पाहूया ह्या गोळीचे काही दुष्परिणाम. तर ही गोळी घेताना काळजीपूर्वक घ्यायची आहे. जसं की डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ही गोळी घ्यायची आहे, जेवणा अगोदर घ्यायची आहे आणि दिवसातून एकदाच. ह्या गोळीचा ओव्हरडोस करू नये. जर हे कारणं तुम्ही जर फॉलो नाही केली किंवा ह्याच्या उलट काही जर केलं तर तुम्हाला दुष्परिणाम दिसून येऊ शकतात. तर ते कोणते दुष्परिणाम, चला तर पाहूया. तर डोकं दुखणे, पोटात दुखणे, मळमळणे, तोंड कोरडे पडणे, तसेच काही इन्फेक्शन्स दिसून येणे तुमच्या अंगावर, त्याचप्रमाणे जुलाब लागणे, तर यासारखे दुष्परिणाम तुम्हाला दिसून येऊ शकतात. तर आता आपण पाहूया हा Rabiprazol 20 mg हा जो ड्रग आहे तो इतर कोणत्या ड्रगसोबत घेऊ नये, म्हणजेच तुम्हाला दुष्परिणाम दिसून येणार नाही. तर रॅबिप्राझोल हा ड्रग पॅरासिटामॉल, कोडिन, कॅफिन तसेच ओल्मिसार्टन ह्या ड्रगसोबत कधीच घेऊ नये. जर ह्या ड्रगसोबत तुम्ही रॅबिप्राझोल घेतला तर तुम्हाला निश्चितच साईड इफेक्ट दिसून येऊ शकतात. तर तुम्हाला कोणतेही साईड इफेक्ट दिसून आल्यास तुम्ही लगेचच डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि ह्या गोळीचे सेवन करणे थांबवा. तर त्याच पद्धतीनं ह्या गोळीचे सेवन अल्कोहोलसोबत अजिबात करू नये, कारण यानेही तुम्हाला काही साईड इफेक्ट दिसून येऊ शकतात. तर गर्भवती स्त्रियांनी ह्या गोळीचे सेवन करताना डॉक्टरांचा सल्ला घेऊन करावा आणि गर्भवती स्त्रियांना ह्या गोळीचे सेवन करण्यास सुरक्षित आहे. तर स्तनपान करणाऱ्या स्त्रियांनी आवश्यक डॉक्टरांचा सल्ला घेणे खूप म्हणजे खूप महत्त्वाचे आहे. तसेच त्याचबरोबर ज्यांना कोणाला लिव्हर रोग आहे किंवा पोटाचा कॅन्सर आहे त्यांनी ह्या गोळीचे सेवन करताना डॉक्टरांचा सल्ला घेणे खूप आवश्यक आहे. तर आता आपण पाहूया ह्या ड्रगचे म्हणजेच Rabiprazol 20 mg ड्रगचे काही ब्रँड्स नेम जे तुम्हाला मार्केटमध्ये कोणत्याही मेडिकल शॉपमध्ये इझिली अवेलेबल होते. तर ते कोणते? रिकुल 20, हॅपी 40 mg tablet, तसेच रॅबियम 20 mg tablet, तसेच सायरा 40 mg tablet, तसेच रॅझो 20 mg tablet यासारखे विविध ब्रँड्स नेम आहेत जे तुम्हाला मेडिकल शॉपमध्ये लगेच अवेलेबल होतील. तर Rabiprazol 20 mg tablet ही टॅबलेट घेताना डॉक्टरांचा सल्ला आवश्यक घ्या कोणतीही टॅबलेट घेताना डॉक्टरांचा सल्ला आवश्यक घ्या. आणि हीच होती Rabiprazol 20 mg बद्दलची संपूर्ण माहिती. जर माहिती थोडी जरी आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच तुमच्या फ्रेंड सर्कल आणि फॅमिलीसोबत शेअर देखील करा. आणि भेटूया पुढच्या एका नवीन ड्रगची माहिती घेऊन. तोपर्यंत bye bye and take care.